नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं बुलेट अकॅडमी या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर बघा, आपण वर्ग 5च्या विद्यार्थ्यासाठी नवोदयची तयारी करून घेत आहोत. <clears throat> तर ही तयारी फ्री ऑफ कॉस्ट आहे. एका सोयीनं सगळे व्हिडिओ पहिल्या धड्यापासून तर शेवटच्या धड्यापर्यंत आपल्या चॅनलला टाकलेले आहेत, <clears throat> वर्ग पाचवा नवोदय परीक्षा म्हणून. ठीक आहे. तर बुलेट अकॅडमी हे आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे. पहा पोरो, 13 डिसेंबरला तुमची परीक्षा आहे नवोदयची पाचव्या वर्गाची. ठीक आहे. तर 13 डिसेंबरला परीक्षा आहे. परीक्षेमध्ये 3 विषय असतात, अंकगणित, बुद्धिमत्ता आणि भाषा. अंकगणितचे 20 प्रश्न असतात. एका प्रश्नाला 1.25 एवढे मार्क असतात. निगेटिव्ह मार्किंग नसते, म्हणजे प्रश्न चुकला तर मार्क कमी होत नाहीत, म्हणजे फक्त चुकला त्याचे तेवढेच मार्क कमी होतात. निगेटिव्ह मार्किंग आता तुम्हाला माहिती आहे, शिल्लकचे मार्क कमी होत नाहीत. तर एकूण हे बघा, बुद्धिमत्ता असते, भाषा असते, असे 3 विषय असतात. 20, 40 आणि 20 असे एकूण 80 प्रश्न येतात. 100 मार्काचा पेपर असते. वेळ पूर्ण असते त्याला 2 तासाचा. पेन पेपर पेन आहे, OMR शीटवर होते, म्हणजे ते गोल गोल करायचा पेपर आहे. ठीक आहे. तर या पेपरसाठी जर तुम्ही अभ्यास केला नसेल आणि आत्ता करायची इच्छा असेल तर आपल्याकडे 15 ते 16 दिवस वेळ अजूनही बाकी आहे. या 15-16 दिवसामध्ये तुम्ही बुलेट अकॅडमी या यूट्यूब चॅनलवर जाऊन पाचवीचे जे व्हिडिओ आहेत ते आपल्या मुलांना दाखवू शकता. सर्व पालक मंडळींनी दररोजचे 2 व्हिडिओ जर पाहिले तर त्यांचा बऱ्यापैकी अभ्यास पूर्ण होईल, एवढी माझी गॅरंटी आहे आणि त्यांना परीक्षेत चांगले मार्क येतील. ठीक आहे. तर <clears throat> सर्वांना विनंती आहे की बुलेट अकॅडमी या यूट्यूब चॅनलवर जाऊन आपल्या पोरांना हे व्हिडिओ दाखवावेत. अंकगणितचे सगळे व्हिडिओ त्याच्यावर मी अपलोड केलेले आहेत. ठीक आहे. पूर्ण 12च्या 12ही धड्याचे व्हिडिओ दिलेले आहेत. तर आणि या आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त पोरांपर्यंत पोचवा आणि त्यांचा अभ्यास करायला त्यांना मदत करा. जय हिंद.